नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे एक जुलै दोन हजार पंचवीस आणि सर्वप्रथम विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की आज दुपारनंतर म्हणजे दुपारी दोनच्या नंतर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी जास्त होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पाहू शकता हे माझ्या शेतामध्ये या ठिकाणी मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आज दुपारनंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे सहा पाच अकरा जिल्हे आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील समजा परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, नगर जिल्हा ह्या भागामध्ये रात्रीपर्यंत सगळीकडे पाऊस पसरला जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना काही काम करायचे असेल तर तुम्ही काही खत उसाला टाकायचे असेल तर आज दुपारपर्यंत या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी टाकून घ्यायचे, कारण की दुपारनंतर राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तर हे पाहू शकता की माझ्या शेतातले कापूस आहे. शेतकऱ्याला नियोजन सांगणार आहे, पण शेतकऱ्याला सांगतो आज एक जुलै दोन आणि तीन राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पाऊस पडणार आहे, म्हणून सगळ्यासाठी आनंदाची बातमी. हे संपूर्ण क्षेत्रफळ आहे कापसाचं. चार एकर कापूस आहे. चार एकरमध्ये बारा बॅग लावलेल्या आहेत. कुठं चार तीन बाय एक म्हणत म्हणत आम्ही काय केलं, तीन बाय अर्ध्या फुटावर देखील कापूस लावलेला आहे.